मित्रांनो नमस्कार. असा व्हिडिओ तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलवर कधीही बघितलेला नसेल. आपण जंगलामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघत असाल इथून पाणी वाहत आहे. तर मित्रांनो, आपण इथे कशासाठी आलो, तर आज आपण एका अतिशय वेगळ्या वनस्पतीची माहिती घेणार आहोत. त्या वनस्पतीचं नाव आहे अमरकंद. तर मित्रांनो, आपल्यासोबत शरद बोराडे सर आहेत, त्यांचा वनस्पती शास्त्रामध्ये मोठा अभ्यास आहे. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
मी शरद बोराडे, राहणार ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आज तुम्हाला जी माहिती मिळणार आहे अमरकंदाविषयी, ज्या अमरकंदाचा उपयोग मणक्याच्या गॅपसाठी, मणक्यातले प्रॉब्लेम, दोन सांध्यांमधलं वंगण म्हणजे कुर्च्या नवनिर्माण करण्यासाठी अगदी नैसर्गिक पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ खरंच तुम्ही अगदी तळमळीने टाईम देऊन बघा. थोडासा लांबतो व्हिडिओ, पण तुम्हाला माहिती पण संपूर्ण मिळते, तुमच्या शंकांचं निरसन पण होणार आहे. हा जो दिसतोय धबधबा, पुढे डोंगर दिसतोय वरती, डोंगराच्या माध्यमातून हे अमरकंद ह्या झऱ्यांनी थोडेसे वाहून येतात. वाहून आले का कुठंतरी साईडला वगैरे ते थांबतात. अमरकंदाचे फायदे हे खरोखर मणक्यातला गॅप दुरुस्त करतो. मणक्यातला गॅप दुरुस्त करतो तर इतरांना प्रश्न पडतो की गॅप कसा दुरुस्त होतो, तर त्याच्यामध्ये एक प्रोटीन्स असतो, प्रोटीन्स. तो प्रोटीन्स आपल्याला खूप महत्त्वाचा असतो, पण आपल्याला तसं खाता येत नाही. जनावरांना मात्र ते डायरेक्ट खाता येतं, आपल्याला रिॲक्ट करावा लागतो. रिॲक्ट करायचं म्हणजे काय, तो पहिल्यांदा कुटायचा अमरकंद, कुटल्यानंतर तो दुधात बॉईल करायचा. दुधात बॉईल केला की तो तुम्हाला पिता येतो. पहिल्यांदा तुम्ही एक ग्लासभर पाणी घ्या स्टीलच्या पातेल्यात, तो एक कंद खलबत्त्यात कुटा आणि तो 5 मिनटं उकळू द्या. 5 मिनिटानंतर बरोबर तुम्ही त्याच्यामध्ये परत अर्धा ग्लास दूध टाका. दूध टाकायचं कारण मी मगाशी सांगितलं, कारण दुधात एक प्रोटीन्स आहे, तो प्रोटीन्स आपल्याला महत्त्वाचा असतो रिॲक्ट करण्यासाठी. रिॲक्ट जेव्हा तुम्ही दूध टाकणार तेव्हा तुम्हाला ते दूध पिता येणार नाही, तर थोडंसं खवखवणे वगैरे असा ते प्रकार चालू होतात. तर त्याची खरी प्रॅक्टिकली माहिती तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आणि मी दाखवणारच आहे. अमरकंदा व्यतिरिक्त अजून बरंच सर्दी, खोकला, दमा, धाप, ॲलर्जीची मी मागाशी वनस्पती सांगितली. येता येता तुम्हाला सफेद कुडाची माहिती सांगितली का मूतखड्याला खूपच छान असतो तो. त्याची भाजी पूर्वीपासूनच जुनी लोकं खात होती, कधी मूतखडा वगैरे त्यांना नव्हता. तर त्या सफेद कुडाची पण तुम्हाला मला जर फोन करून विचारलं तर अधिक माहिती मी तुम्हाला देऊ शकेन. तर दुसरी गोष्ट, येता येता आपल्याला दिवाकंदासारखी एक वनस्पती सापडली, बरोबर. तर त्याच्या खाली तो कंद दिवाळी तयार होतो. तो कंदाचा वापर कसा करायचा की तो कंद काढून दगडावर उघडून त्या मोडाच्या ठिकाणी, चुमडीच्या ठिकाणी तो लावायचा असतो. तर तो झोमणारा कंद असतो, ज्याला सहनशीलता आहे त्यांनी तो लावा, नाहीतर इतरांनी त्याचा वापर मला फोन केल्याशिवाय काही तसा वापर करू नका. येता येता परत त्याच्या पुढे एक सतापा नावाची वनस्पती आपल्याला सापडली का जी सर्दी, खोकला, दमा, धाप, allergy, general problem, viral infection त्याच्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. लहान मुलांसाठी दैवी वनस्पती, देवानी पाठवलेली वनस्पती. व्हायरल इन्फेक्शन एका दिवसामध्ये गायब होऊ शकतं, ते लहान बाळ खेळायला लावू शकतं.
तर मित्रांनो, तुम्हाला अधिक माहितीसाठी समोर नंबर दिले आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि सरांसोबत चर्चा करून अमरकंद असेल किंवा दिवाकंद, तुम्हाला ज्या समस्या आहेत त्याविषयी त्यांच्याशी चर्चा करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, आपण खास जंगलामध्ये येऊन हा व्हिडिओ बनवत आहोत. हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि आपल्या मित्रांपर्यंत याची माहिती द्या. धन्यवाद.